शिवजयंतीच्या दिवशी मुरलीधर मोहोळ यांचं सोशल मीडियाचं काम पाहणारे IT engineer devendra jog याला बेदम मारहाण करण्यात आली. गाडीला कट मारण्याचं आणि डोळे मोठे करून बघण्याचं निमित्त झालं आणि गजा मारणेच्या टोळीनं devendra jog याला लाथाबुक्क्यांनी तुडवलं. या घटनेनंतर पोलिसांनी मारहाण करणाऱ्या 3 आरोपींना अटक केली, पण चौथा आरोपी गजा मारणेचा भाचा पोलिसांना गुंगारा देत फरार झाला. त्यानंतर पोलिसांनी थेट कुख्यात गुंड गजा मारणेलाच अटक केली. त्याला 3 मार्च पर्यंत पोलीस कोठडीत ठोठावण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्याच्यावर मकोका लावण्यात कारवाई केली. पण गजा मारणेला अटक केल्यानंतर त्याच्या वकिलांनी गजा मारणेला नकली पुराव्याच्या आधारे अटक केली असून या अटकेनंतर पोलिसांनी त्याला अन्यायकारक वागणूक दिली असा युक्तिवाद गजा मारणेच्या वकिलांनी मांडला. पण खरोखरच या मारहाणीच्या प्रकरणात गजा मारणे याचा नक्कीच हात नव्हता का? जेव्हा हा सगळा घटनाक्रम घडला तेव्हा गजा मारणे तिथं हजर होता का? पोलिसांनी त्याला नेमकं कोणत्या आधारावर अटक केली आणि ज्या प्रकारे गजा मारणेचे वकील युक्तिवाद करत आहेत त्यानुसार खरोखरच गजा मारणेला झालेली अटक नकली आहे का? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी शिवजयंतीच्या दिवशी नेमकं काय घडलं ते थोडक्यात समजून घेऊयात. 19 फेब्रुवारीला सगळीकडे शिवजयंतीचा जल्लोष सुरू असतानाच IT engineer devendra jog दुपारी कोथरूडच्या भेलकेनगरमधून आपल्या बाईकवरून निघाले होते. तेव्हा गजा मारणेच्या टोळीतले बाबू पवार, किरण पडवळ, ओम तीर्थराम आणि अमोल तापकीर हे देखील त्याच भागात होते. देवेंद्र जोगच्या गाडीला त्यांच्या गाडीचा धक्का लागला. त्यानंतर devendra jog यानं त्या 4 जणांच्याकडे रागानं बघितलं आणि त्या रागानं बघण्यावरून त्यांच्यात वाद झाला. फक्त एवढीच गोष्ट निमित्त ठरली आणि त्या चौघांनी आपल्या गाडीला धक्का लागला म्हणून devendra jog याला बेदम मारहाण केली. त्याला रस्त्यावर पाडून लाथाबुक्क्यांनी तुडवलं, कमरेच्या पट्ट्यांनी वार केले. त्यातल्याच एकानं त्याच्या नाकावर वार केला, त्यामुळे devendra jog यांना गंभीर दुखापत झाली. त्यानंतर ही मारहाण करणारी टोळी devendra jog यांना रस्त्यावर सोडून पळून गेली. या सगळ्या प्रकारानंतर आपला जीव वाचवण्यासाठी जोग यांनी आपल्या वडिलांना बोलवून घेतलं आणि त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. घटनेची माहिती जेव्हा केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यापर्यंत पोहोचली तेव्हा त्यांनी व्हिडिओ कॉल करून devendra jog यांची चौकशी केली आणि गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षा होईल असं सुद्धा सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी devendra jog यांनी सांगितलेल्या वर्णनानुसार आणि तिथल्या सीसीटीव्ही फुटेजमधून मिळालेल्या माहितीच्या आधारावरती 3 आरोपींना पकडलं, पण त्यातला एक गजा मारणेचा भाचा असलेला आरोपी फरार झाला. मात्र केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घातल्यानंतर पोलिसांनी गजा मारणेला ताब्यात घेतलं आणि त्याला 3 मार्च पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याची शिक्षा दिली आणि मकोका अंतर्गत कारवाई केली. आता या दरम्यान पोलिसांच्या हाती शिवजयंतीच्या दिवशीचं सीसीटीव्ही फुटेज लागलं. त्यात गजा मारणे स्वतः दिसत होता. एवढंच नाही तर गजा मारणे आणि रुपेश मारणे यांच्यातला एक संवादही समोर आला, ज्यात ते आपल्या साथीदाराला म्हणतायत की मस्ती आले साल्याला मारा. आणि त्यांच्यातल्या या संवादानंतरच गजा मारणेच्या टोळीनं devendra jog याला बेदम मारहाण केली. पण सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसलेलं दृश्य आणि ऐकू आलेला संवाद यामध्ये गजा मारणे आणि devendra jog यांच्यात यापूर्वीपासूनच काहीतरी वाद होता हे जाणवतंय. आणि त्याच जुन्या वादात गाडीला कट मारण्याचं फक्त निमित्त झालं आणि त्यामुळेच मुद्दा म्हणून devendra jog यांना मारहाण करण्यात आली असावी असं पोलिसांच्या तपास समोर येतंय. मात्र त्यानंतर गजा मारणे याच्या वकिलांनी एक युक्तिवाद मांडला, ज्यात ते म्हणाले ही घटना शिवजयंतीच्या दिवशी घडली, त्यामुळं गजा मारणेचं त्यांचं तिथं असणं अगदी स्वाभाविक आहे. पण त्यांनी आपल्या टोळीला कोणत्याही प्रकारे मारहाणीचे कोणतेही आदेश दिलेले नाहीत. उलट जेव्हा devendra jog आणि गजा मारणेच्या टोळीत मारहाण झाली तेव्हा गजा मारणे तिथं उपस्थितच नव्हते. पण तरीही या प्रकरणातील 4 आरोपींपैकी एक आरोपी फरार झाला आणि तो आरोपी गजा मारणेच्या टोळीतला होता म्हणून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. एवढंच नाही तर गजा मारणे याच्या वकिलांच्या म्हणण्यानुसार सोमवारी संध्याकाळी जेव्हा पोलीस गजा मारणेला पोलीस स्टेशनमध्ये न्यायला आले तेव्हा कोणताही विरोध न करता गजा मारणे आपल्या आईसोबत कोथरूड पोलीस स्टेशनला गेले. त्यानंतर पोलिसांनी गजा मारणेला त्याची जागा दाखवून द्यायची म्हणून बळजबरीनं हात जोडून जमिनीवर बसवलं आणि पुण्याचा मालक म्हणून मिरवणाऱ्या गजा मारणेला त्याची जागा दाखवून दिली म्हणून फोटो सोशल मीडियावर व्हायरल केला. जर आरोपीच्या बाजून बघायला गेलं तर नक्कीच हा वाईट प्रकार झाला. शिवाय अजून तरी या प्रकरणात गजा मारणे कुठेही दोषी असल्याचं आढळून येत नाहीये, तरीही त्याच्यावर कारवाई केली जाते. ही बाब अत्यंत चुकीची आहे असा युक्तिवाद गजा मारणे याच्या वकिलांनी मांडला आणि त्या युक्तिवादानंतरच खरोखरच या मारहाणीच्या प्रकरणात गजा मारणे प्रत्यक्ष दोषी आहे का, गजा मारणेवर झालेले आरोप खोटे आहेत असा प्रश्न पडू लागला. पण याबाबत जेव्हा पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी माहिती दिली तेव्हा ते म्हणाले की या संपूर्ण प्रकरणात एकूण 27 आरोपी पोलिसांच्या रडारावर आहेत आणि या प्रकरणात मकोका अंतर्गत कारवाई झाली तर तो नक्कीच मारणे टोळीसाठी निश्चितच मोठा धक्का असेल आणि या आरोपींचा तपास घेणं म्हणजे पुण्यातल्या वाढत्या गुन्हेगारीला वचक बसवण्याच्या दृष्टिकोनातून पुणे पोलिसांनी केलेली ही मोठी कारवाई असेल. हे सगळं असलं तरी मग प्रश्न पडतो की गजा मारणे यांच्या वकिलांनी केलेल्या युक्तिवादानुसार खरोखरच या प्रकरणात गजा मारणेवर झालेली कारवाई खरी की खोटी, आणि जर यात गजा मारणेचा हात असेल तर मग devendra jog यांच्या मारहाणीपासून सुरू झालेल्या या प्रकरणात आणखीन कोणते नवे पैलू उलगडतील आणि ही मारहाणी केवळ गाडीला धक्का लागला म्हणून झाली की यामागं आणखीनही काही पैलू आहेत, यातून गजा मारणे आणि devendra jog यांच्यातला कोणता जुना वाद समोर येईल का, याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणाचा शोध घेण्यात पुणे पोलिसांना यश मिळेल का, तसंच पुणे पोलिसांच्या या कारवाईमुळे शहरातील गुन्हेगारांवर आणि गुंडांच्या टोळीवर वचक बसेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.